खरे भगवान बाबांचा आदर्श आहेत, ते खरंच खरे भगवान बाबांच्या चरित्राचा आदर करतायत. अरे भगवान बाबांनी किती यातना भोगल्या, किती यातना भोगल्या ए भगवान बाबांनी, काही माहिती का तुम्हाला अक्कल? अरे स्वतःला खरं सिद्ध करण्यासाठी, स्वतःचं चारित्र्य सिद्ध करण्यासाठी स्वतःला असंख्य वेदना करून स्वतःचं अंग कापून टाकलं. त्या भगवान बाबाच्या समोर नतमस्तक झाल्याशिवाय राहायला नाही पाहिजे. त्यांनी माझ्या बाबांनी Bhagwangad आवर Dasara melava ला जायचे. माझे बाबा Bhagwangad आवर Dasara melava ला जात असताना एकदा मला भगवान गडाच्या पायथ्याशी मेळावा घ्यावा लागला आणि मग रात्रीतून मी इथे आले. अकरा वर्ष अत्यंत अभिमान वाटेल अशी ही Yatra होती. एखादा रेकॉर्ड मी मोडला तर पुढचा रेकॉर्ड तयार करण्यासाठी मी काम करत असते. आज मी आपल्या सगळ्यांना सांगते, भगवान बाबांचं जे करायचं होतं ते मी केलं. हे Savargaon ओळखीतच नव्हतं, लोकांना माहीत नव्हतं. हे माझं Savargaon, माझ्या भगवान बाबांचं जन्मगाव. इथे भगवान बाबांची इतकी सुंदर मोठी मूर्ती मी उभा केली. माझ्या एकटीने हे केलेलं नाही, माझ्या कार्यकर्त्यांनी हे केलेलं आहे. माझ्यावर, मुंडे साहेबांवर, भगवान बाबांवर श्रद्धा असणाऱ्यांनी हे केलंय. कुणाचा रुपया घेतला नाही, कुणाची टक्केवारी घेतली नाही, कुणाचा चहाची मिंदी नाही, पण हे भगवान बाबांचं आणि तिथे Gopinath मुंडेंचं एवढं भव्य स्मारक उभं केलं. सरकारी मदतीतून हे झालेलं स्मारक नाही आहे, या ऊस तोडणाऱ्यांच्या घामातून तयार झालेलं हे स्मारक. या स्मारकावर मी आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये एवढीच शपथ घेईन की मुंडे साहेबांनी जो मला वसा दिलाय, तो वारसा दिलाय, तो वसा आणि वारसा मी कधीही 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 खाली मान घालायला तुम्हाला लावणार नाही. सत्तेत बसले असेल किंवा विपक्षात असेल, सत्तेच्या खुर्चीवर नाही, सामान्य माणसाच्या अगदी जमिनीवर बसलेली असेल, सामान्य माणसाचं हित हे माझ्या मनापासून कधीही दूर जाणार नाही. Pankaja munde Gopinath मुंडेंचा वारसा चालवत असताना प्रत्येक जाती पातीच्या अठरा पगड जातीच्या माणसासाठी लढणार आहे.